Viral video, Panditji rock अन वऱ्हाडी शॉक, वधू-वराचा हातात हात घेऊन म्हटले किस करा. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर प्रत्येकाच्या आयुष्यातील अविस्मरणीय खेळ क्षण म्हणजे लग्न, दोन जीवांचा संगम. लग्नातील वधू वर नवरे नवरीचे एकमेकांकडे लक्ष असते तर गमती जमती पाहायला मिळतात. लग्न सोहळ्यातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात, पण एका लग्नातला पंडितजीचा सोशल मीडियावरती तुफान चर्चा होत आहे, ज्यामध्ये पंडितनी नववधूला फोटो काढण्यासाठी चक्क फोटो पोस्ट सा सांगितलेले आहे. आपल्याला ह्या फो व्हिडिओमध्ये पाहू शकते, आपल्या स्टेजवर लग्नातील समारंभाची लगबग दिसत आहे आणि पंडितजींनी वधूवरास एकमेकांचा हातात हात घेऊन किस करण्यासाठी सांगितले आहे आणि चक्क नवरीने देखील ती पोज करून दाखवलेली आहे. या लग्नातील कमेंटसुद्धा नेटकऱ्यांच्या बऱ्याच आलेल्या आहेत.